मी चालते ग रोज चिक्कार, भरपूर चालायचं, दर दोन तासाने खात राहायचं. गरम पाणी मध, गरम पाणी मध, गरम पाणी मध असं दिवसातनं सतत प्यायचं. आणि ना ग्रीन टी प्यायचं सतत. सोपं आहे गं. I am on the right track.
भाजी आणली.
मॅडम, तुम्ही त्या व्हिडिओ आल्या ना?
व्हिडिओ?
ये तो वही वीडियो वाली है ना?
माझ्या घरी कळलं ना, तो जो कोणी माणूस आहे ना त्याला मी शोधून काढणार, सोडणार नाही त्याला.
बोला मॅडम.
आमच्यावर अन्याय झालाय, अन्याय. ती करीना कपूर आहे ना, ती झिरो डाएट करत होती ना तेव्हा इडल्या खायची म्हणे रोज, मी वाचलंय.
हाय, बाय the way, तुला हा ड्रेस खूप छान दिसतो.
मला ना असं कधीच वाटलं नव्हतं की माझ्यावर कोणीतरी इतकं प्रेम करेल. तुरा तुरा तुरा.
एकदा नीट बघ आरशात आणि सांग स्वतःला की मी एक सुंदर मुलगी आहे.
हाऊसवाईफ ना व्यायामाची काय गरज असते?
जो माणूस सहन करतो त्याला त्यातनं काहीतरी सापडतं.
उगाच मला बरं वाटेल म्हणून बोलू नकोस.
अगं काय ग, चेहरा किती सुकलाय तुझा, आजारी बिजारी आहेस की काय? जरा खाऊन पिऊन राहावं ग, लग्न व्हायचंय ना तुझं.
कसं असतं ना हल्ली, ज्या मुली बारीक नसतात त्या जाडच असतात, असं अधेमध्ये काही नसतं.